हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. अद्वैत इकडे ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात सुद्धा करते. तर आजचा ब्लॉग खरं तर खूप उशिरा स्टार्ट केला आहे, आता दोन वाजले ते. आणि आरूला स्कूलमधनं घेऊन वगैरे आले, मग जेवण वगैरे झालं आमचं. अद्वैत आहे ना खाली चपला फेकून देतोय. ऐ काय चाललंय, काय करतो आदू? पडायचं का तसं तुला? खाली चपला किती कोणी केलं हे? हम्म वेडा. चल कुठं नाही चालले मी, निघाला लगेच. तर चालेल, चला आता आरूचा अभ्यास झालाय करून आणि जेवण वगैरे पण झालंय. आता काय करायचं आरू?
असं आणि पण होतं असं आपल्या बोलतात.
हम्म आता अभ्यास झालाय तर आता काय करायचं?
हा. आता टी व्ही बघतो, थोडे माझे बघत परत अभ्यास करतो.
हो का? आता तर कोणतरी बोललं मला झोप आली आहे खूप.
बोललो आता तो गेली.
गेले का आता झोप? त्याला अभ्यास कर म्हटलं तर मॅडम म्हटलं मम्मा मला खूप झोप आली आता.
पेन कसं का?
मग म्हटलं बरं जाऊ दे, चल ठेव मग ते आता, आता झोप आणि मग नंतर ना परत कर. आता मी थोडं खेळतो, टी व्ही बघतो आणि मग परत अभ्यास करतो असं बोलतोय.
कुठं फिरती बबडे? आदुडी आज सारखी शेजारी जाती. ऐ अरे काय ओय तुटला तो रिमोट आता बाबा मार देणार. धर इकडे ये, तुला काय देते मी, धर.
ला
तर चालेल चला, आता ह्या दोघांना पण आधी झोपवते आणि मग भेटते तुम्हाला.
नाही.
मम्मी सकाळी लवकर गेली सात वाजताच. आता काय, आता खारी खायची का? खारी खायची आदूला? काय पाहिजे ने, काय पाहिजे ने? हे काय केलं पेनाने केलं काय तू इथं? हात रंगवलेत दोन्ही पण.
हा मी केलं पेनल.
हो आदू काय केलंय?
दीदीने केलंय ते दीदी.
दीदीने नाही केलं, त्यांनीच केलंय. कपड्यांना नसतं करायचं ते, आणि हातावर पण नाही करायचं बबडे, बुकमध्ये करायचं. होमवर्क करतो तू? आदूचा अभ्यास जास्त जोरदार असतोय. काय रे आदू हे? आ आदू कसा हसतोय दाखवते. काय ते? आ खाऊ आदूसाठी, जो की आदूला अजिबात आवडत नाही. आणि हलवा घरामध्ये मी एकटीच खाते, आरू थोडाफार खातो, यांना पण आवडत नाही आणि आदुडीला पण नाही आवडत. हो ना आदू? हां चला मस्त. आता व्हायला अजून टाइम लागेल, त्याच्यामध्ये दूध आहे अजून बऱ्यापैकी.
काय नाही.
आणि अजून काय काढणार आहे, काय काढणार आहे? अंडा बिर्याणी करावं म्हटलं, अंडी ठेवली तिथे उकडायला.
काय बनवणार आहे आज?
आज गाजर हलवा, गाजर हलवा
काय का आई तर आले बनवलं होतं ना?
आई आल्यावर बनवला होता, पण आता सीझन आहे ना, मग आता सारखा करायचा असतो. तुला आवडतो ना?
तू ते शिजल
अरे सीझन म्हणजे आता गाजर स्वस्त मिळतात ना.
रंगते मी मग.
सीझन कुठे म्हणतो. तर ठीक आहे चला, मस्त झोपलो होतो सगळेच.
वा आणि
हा आणि आरूची आणि आदूची आत्ता जस्ट झोप झाली आहे, माझा हलवा होत आल्यानंतर ना. तर ठीक आहे, आता स्वयंपाक करून घेते आणि मग आरूचा अभ्यास थोडासा बाकी आहे तो करायचा आहे. आणि मी आतमध्ये काहीतरी काम करतपर्यंत इकडे असं पसारा पडलेला आहे. हो ना आरू? गाडी उलटी कोणी केली? गाडी उलटी
तेज आवाज में बच्चों को क्लासरूम में जाने के लिए
आधुनी ना. आणि दिवसभर बघा सिंचन चालू असतं आमच्या इथे. मुलं झोपली की त्या टीव्हीला आराम असतो, नाहीतर मग सिंचन चालू असतो. हो ना आदू?
मी नंतर आता सुटलं.
शिशी. हम्म आत्ताच उठला म्हणतोय. तर ठीक आहे चला, आता हलवा करून घेते आणि मग बिर्याणीची तयारी करते.
माझ्या फेवरेट हलवा.
हम्म हम्म आरूचा फेवरेट खायला घेतल्यावर आरू पण नाही खात मन लावून.
काय
आरू पण खाताना कसं खातो म्हणजे एक दोन घासच खातो, बास होतं मला, मग असं करतो. तसं मला आवडतो अनलिमिटेड आणि यांना नाही आवडत जास्त. तर ठीक आहे चलो परत भेटूया.
त्याला लागेल आरू, स्पंज बॉल घ्या ना.
लोक पण भांडी ते हे असं वरची जायचं त्याच्यामुळे आम्ही टार्गेट त्याच्यामुळं त्याच्यामुळं हा वरटातो ना.
हो का? त्याला काय पाहिजे नाही बघ
काय पाहिजे रे? काय पाहिजे रे? फोन भरतो लागतो नाही.
आदू, त्याला बॅटिंग पाहिजे ना रे. किती वेळ झाला तू एकटाच बॅटिंग करतोय.
ठीक आहे,
आता त्याला बॉल टाकतो, हळू टाका, त्याला येत नाही, तो छोटा आहे अजून.
हे घे. आज
<laughs>
कसं खेळतोय एकटा?
त्याला येत नाही रे अजून. मी छोटा आहे दादा, मी छोटा सचिन तेंडुलकर आहे. <laughs> चला स्वयंपाक चाललाय माझा.
हा मम्मी
इकडे एवढा सगळा पसारा पडलाय. बिर्याणी करावी म्हटलं, कांदा चिरतीये. तर आता पटपट आवरते मग, कारण की उशीर पण झालाय, साडेसात वाजून गेलेत. आणि मग नंतर ना म्हटलं की अंडा बिर्याणी करावी, यांना आवडते म्हणून. तर ठीक आहे, मुलं खेळतात ते तोपर्यंत मग पटकन आता आवरून घेते.
काय काय दिसलं तुला? काय बाबांनी बाबांनी मम्मी फिरवू काय?
आरू त्याला सांगतोय आपले बाबा नाही आले आरू, नाईन ओ क्लॉकवर काटा आला ना मग आपले बाबा येणार आहेत, चल तू घरात, इथं नको बसू, चल, असं करत होता त्याला. अद्वैत इकडे ये चल.
बाबाला शोधते का?
हो का? त्याला आठवण येते रे बाबांची. एट ओ क्लॉक झालेत बाळा, आता येणार. येते ना लवकर?
बाबा
कसा आवाज देतोय बघ.
मी बी वाट बघतोय, आठवण येते मला.
हम्म येतीन येतीन. चला मच्छर आहे बाहेर, चल आतमध्ये चल.
कधी
आणि त्याला आरू आत चल बाबडी.
मस्त रे
ओढू नको त्याला, उचलू नको, पडन तो. त्याला फक्त सांगतो येतो तुझा, ऐकतो तो.
जायला लागले का?
खाली जायला लागला ना.
हा
तर कांदा वगैरे इथे तळून झालाय आणि लेअर देणार होते, पण नंतर ना म्हटलं जाऊ दे, खूप वेळ जाईल त्यात, त्यामुळे मग असंच करणार आहे. इथे तांदूळ मी धुवून घेतलाय आणि जो म्हणजे रेग्युलर तांदूळ आहे तोच वापरलाय आता सध्या तरी. बिर्याणीचा तांदूळ नव्हता आणि अचानक ठरलं, त्यामुळे मग जो तांदूळ आहे त्यातच म्हटलं चला करूया, निदान चव भात झाला आहे ना.
हा हा
हां आता दही वगैरे मग अशी खाली जाऊन घेऊन आले.
आणि हे बघ काय,
आरूला खूप आवडतो हा कांदा आहे ना आरू? यांना पण आवडतो असा खायला, मला पण आवडतो खरं तर.
एकच काढले, दूध नाही काढले.
हम्म आरूचा खाऊन झालाय आता भरपूर आणि मस्त झालाय बघा कुरकुरीत.
तर मी बी करतो.
नको नको तेलकट खूप नको करू.
ए काहीतरी वर गेलो असं.
तर ठीक आहे चालेल चला. हां ते कांद्याचं उडवलं. आता करून घेते पटपट, खेळतात ते तर, आणि मग परत भेटते हो ना. हे आल्यावरती भेटते. यांच्यासाठी आज सरप्राईज आहे बिर्याणी.
आणि माझ्यासाठी काहीतरी सरप्राईज आहे.
आणि आता कशी होईल काय माहिती तांदळामुळे, पण ठीक आहे.
मी बी दाखवलेलं माझं सरप्राईज.
हा आरूचं इकडे आरू पण म्हणतोय आरूकडे काहीतरी सरप्राईज आहे. काय सरप्राईज?
बाबान काही बाबा आणले सरप्राईज.
हो का? हम्म.
हा आणि
आता नाही होत आले परतून. आणि ह्याची रेसिपी खरं तर मला शेअर करायची होती तुमच्यासोबत, पण काही जमलं नाही. आता बघू नेक्स्ट टाइम शेअर करेल.
फ्रीजमध्ये ठेव जा. हा जा फ्रीजमध्ये ठेव जा जा फ्रीजमध्ये ठेव फ्रीजमध्ये ठेव ठेवा फ्रीजमध्ये. अरे
अरे त्याला पाडलंय.
हो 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 हां ठेवा फ्रीजमध्ये ठेवा जावा जावा फ्रीजमध्ये ठेवा. आदू
आदूचं काय चाललंय, आरूचं काय चाललंय?
ठीक आहे तुझं घे.
आदू फ्रीजमध्ये ठेवा जावा ठेवा फ्रीजमध्ये.
आरूला रोज रोज किटकॅट पाहिजे हा आरू?
उठा उठा फ्रीजमध्ये ठेवा जावा ठेवा.
बाबाने कितके आणले माझं बाबा.
हां जावा ठेवा त्याच्या आतमध्ये.
हे ए हे
खुश हॅपी?
कोणती कोणती गायची सांग पहिली
दे मी ठेवते बबडे, दे दे मम्मा ठेवते दे.
पप्पा, कोणती गायची? याचं चिकन आहे?
जरा आदू
ओ चिकन आहे, चिकन आहे का?
ठेवा. काय स्टिकर नसतं बाबा चांगलं.
चिकन काय मला चिकन पहिली मी हे करणार आहे.
हां थांब थांब त्याला ठेवून ठेव. हो अरे अरे फ्रीजमध्ये ठेव
मी हे करणार
ए आता खाऊ नको, आता जेवायचं बाळा आपल्याला. आता बाबांसाठी
नाही
ठेवा फ्रीजमध्ये ठेवा जरा फ्रीजमध्ये ठेवा.
सरप्राईज आहे आपल्याकडं.
खाणार.
बाबांना सांग सरप्राईज आहे आमच्याकडं तुमच्यासाठी.
पप्पा आमच्या कसं पाहिजे
हम्म ठेवा फ्रीजमध्ये फ्रीजमध्ये ठेवा तू
काय ते सांग.
कांद्याचं
नको सांगू.
फ्रीजमध्ये ठेवा दूध.
नुसतं कांदा कांदा बनवलाय,
हा आता चुप चुप. कांदा बनवलाय.
तळला नाही, नुसतं कांदा बनवलाय.
कसं सांगतोय बघितलं, कांदा तळला नाहीये नुसता बनवलाय.
हा
हा बाबांना तू काय सांगत होता आता?
तपिती तपिती आणि मला भात आणि पनीर बनवले.
हा आणि काय बनवलं नाही सांगितलं?
मोठं कोतो नाही कोतो बोललो.
म्हणतो बिर्याणी पण नाही केली आहे आणि अंड्याची पण बिर्याणी नाही केली आहे, फक्त वरण भात आणि चपाती केली आहे असं सांगितलं ना?
हा दे.
तू नको गरम आहे. आणि बाबांसाठी सरप्राईज आहे जे की आरूने पूर्ण स्पॉइल केलेलं आहे ऑलरेडी.
वाव बाबाचे फेवरेट अंडा बिर्याणी. हम्म. दा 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 दा.
चिनी.
हम्म.
सायलीने दारू पिऊन
हम्म. अजून घे बस.
आरू खाली बस, चल बाबांसोबत.
चल बस जा.
अ एक घास खाऊन सांगा जमलीये का?
सुभेदारांच्या भावाला काळं फासलंय.
लेअर नाही, लेअरची नाही केली.
कशी काय वागले? आता आईला मी कसं काय तोंड दाखवू?
हम्म?
आणि
हम्म, मस्त आले.
मस्त झाली.
मस्त झाली. चला आता मी पण बसते जेवण करायला. आणि अशी झाली तांदूळ ह्याचा काय त्याला म्हणतात इंद्रायणीचा असल्यामुळं जरा पण ठीक आहे तरी ना, लगेच का वगैरे नाही झाला आहे की नाही.
हम्म. हम्म. बरं आलं, बटाटा टाकला त्यामध्ये.
हा यांना बटाटा आवडतो त्यामुळे मी त्यात बटाटा पण टाकलाय एक.
आणि आजूला बी.
चला आता
आणि असं टाकलं हे आणि
आरूला मी सेपरेट ताट देते.
नाही, सेपरेट ताट नको देऊ.
हम्म.
अरे तुझ्या तू हाताने खा ना, मग बाबांना पण जेवता येईल व्यवस्थित.
हा सेपरेट आहे मला थोडंच पाहिजे एवढं एवढा दे.
हा कांदा आणते कट करून. इकडं जोरदार अभ्यास चालू झालाय आता, हो ना आरू? जेवण झालंय आणि यांचा टाइमपास चाललाय दोघांचा. तर ठीक आहे चालेल, चला आता आजचा ब्लॉग इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.